रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
रोता रोता तू आया है बंदे, जब भी जाएगा हंसता हंसता जा, तू जो जाएगा सारा जग रोए, काम कुछ इस जग में करता जा. रोता रोता तू आया है बंदे. येत असतोस, पण जाताना चांगल्याच कर्माची पावती घेऊन जा, कारण देवाने एवढं सुंदर शरीर दिलं बघा, पण त्याचा फायदा करून घेता आला नाही.
खाया पिया सुख से सोया, जमाना गवाया. अरे पगले खाया पिया सुख से सोया, काम जमाना गवाया रे नारायण.
जोरदार टाळ्या झाला पाहिजे. क्या बात है. खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. महाराज आउट हाथ का मानो देह अल्लाह ने तुझे दिया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. भज मन नारायण, भज मन नारायण. किती सुंदर शरीर दिलं महाराज. क्या खूबसूरत अल्लाह ने तुझे बनवाए, राम भजन बिना देखो यारो चुप खाली गमाए. आउट हाथ का मानव देह अल्लाह ने तुझे दिया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. मेरा मेरा सब ही गया, जन्म भर ही मिलाया, लाख 84 गिर किनारी यही फल पाया. अरे कौन किसी के साथी यार, कौन किसी का सगा, अंत काल की सुदर्खना यही पावे दगा. कहत कबीर सुन भाई साधु, राम नाम सबसे मीठा, इधर उधर काय को देखे सब ही बाजार झूठा. प्रपंचातल्या सगळ्या गोष्टीचा नाश आहे. म्हणून महाराज सांगतात स्वभावता नाश, परता नाश आणि आश्रय नाश. जीवनामध्ये या प्रपंचातल्या प्रत्येक वस्तूचा नाशच होणार आहे, पण परमार्थरूपी हे धन कायम त्या ठिकाणी टिकणार असल्यामुळं या ठिकाणी जीवनामध्ये चांगलं प्राप्त करून घ्या. विठ्ठल. म्हणून बघा, संतांचा अवतार कार्य जड जीवांचा उद्धार व्हावा याच्यासाठी आहे. दुसरी गोष्ट महाराज त्या ठिकाणी सांगतात, अवतार तुम्हा धराया कारण. जिथं जिथं या ठिकाणी चांगल्या माणसाला त्रास होतोय तिथं तिथं देव स्वतःहून अवतार घेत असतो. बघा महाराज तुकोबारायांच्या जीवनाकडे पहा, किती सहन केलं, किती सहन केलं माझ्या तुकाराम महाराजांनी, एवढं सहन केलं. स्वतःची पत्नी अन्न अन्न करिता मरण पावली, तुकोबाराय तिथं खेद मानत नाही. बाईला मेली मुक्त झाली आणि देवे माया सोडविली, इथंही खेद मानला नाही. महाराज या ठिकाणी खूप मोठा दुष्काळ पडला, स्वतःच्या घरातलं अन्न सगळ्या गावातल्या लोकांना वाटप करतात, पण पत्नीसाठी काही शिल्लक ठेवत नाही. एवढं परोपकारासाठी जीवन. दुसरी गोष्ट तुकोबारायांच्या जीवनामध्ये घडलेला प्रसंग सांगून जाते. गाथा तयार केला आणि जसं तयार केला तसंच मंबाजी बुवाला कळालं आणि कळाल्याबरोबर जसाचे तसा गाथा त्या ठिकाणी उचलला आणि पाण्याच्या डोहात बुडवला महाराज. पण 14 दिवस माझ्या तुकोबारायांनी अन्न पाणी वर्ज्य केलं आणि 14व्याच दिवशी जसाचे तसा कोरडाचे कोरडा गाथा भगवंतानी तुकोबारायांच्या स्वाधीन केला.
जरी
तरी दगडासहित मया अंतारी आल्या जैशा माया. 14व्या दिवशी कोरडाच्या कोरडा गाथा माझ्या भगवंतानी पहा तुकोबारायांच्या स्वाधीन केला. म्हणून जगामध्ये जगद्गुरु म्हणून दोनच आम्ही ओळखतो, जगद्गुरु तुकाराम महाराज आणि जगद्गुरु शंकराचार्यजी महाराज. असे जगद्गुरु दोनच होऊन गेले जगाच्या पाठीवर की त्यांनी आम्हाला जगायला शिकवलं महाराज. म्हणून तुकोबारायांचा अन्य संतांचा अवतार एवढ्यासाठीच आहे. बरं उद्धराया जड जड जीव. काल्पनिक उदाहरण देऊन जाते, आठवलं म्हणून सांगते. पैठण क्षेत्रामध्ये एकनाथ महाराजांचे पूर्वज भानुदास महाराजांचं kirtan चाललं होतं. कीर्तनातून त्यांनी उल्लेख केला होता, बाबा विटेवरचा परमात्मा दिनावर दया करणारा आहे, तो आंधळ्याला डोळे, पांगळ्याला पाय, खुळ्याला हात देतो, बस एकदा त्याच्या पायी नतमस्तक व्हा. आणि हे kirtan श्रवण करण्यामध्ये त्यांच्या श्रोत्यामध्ये एक श्रोता होता ज्याला हातही नाही पायही नाही, त्याचं नाव कुर्मदास. त्या कुर्मदासाने निश्चय केला, विटेवरचा परमात्मा जर दिनावर दया करणारा असेल बस मी त्याच्याकडे जाणार आणि माझ्यासाठी पाय आणि हात मागणार. निघाले कुर्मदास, चालायला रस्ता नाही. 700 वर्षापूर्वीची गोष्ट. कुठे मुंगी पैठण आणि कुठे सोलापूर जिल्ह्यातलं पंढरपूर. पण निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. दिवसभर गडबडत राहावं, कुणी तोंडात कोंबलं तेच खावं, पडेल ते आश्रयाला झोपी जावं, पुन्हा चालत राहावं. चालत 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 कुर्मदास सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यातल्या मोडलिंगच्या पुढे लवरी नावाचं स्टेशन आहे, तिथपर्यंत येऊन पोहोचले. रस्त्यात कुपाट्यात धुळीनं माखलेले कुर्मदास, मागणं दसमीचा दिवस असल्यामुळे वारकऱ्यांची दिंडी आली. पांडुरंग माऊली, पांडुरंग माऊली, पांडुरंग माऊली. वारकरी भक्तीच्या नामाचा जयघोष करू लागले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तुझ्या नाम घोषा.
महाराज जसं वारकरी भक्तीच्या नामाचा जयघोष करू लागले, हाक मारली कुर्मदासांनी, ओ वारकरी बाबा थांबा. वारकरी पुढे चालत होते, हाक ऐकू आली नाही. पुन्हा वारकऱ्यांना हाक मारली, ओ वारकरी बाबा थांबा. वारकरी पाठीमागे वळून पाहता तर काय, एक ओंडक्यासारखा देह, धुळीने माखलेला, हात पाय नसलेला. तिथपर्यंत वारकरी आले. कुणाच्या खांद्यावर पताका, गंध शांत्र मुद्रा, फरसी पताका. सगळे वारकरी प्रश्नामागं प्रश्न विचारतात, कोण तुम्ही, कशासाठी, कुठं चाललात? मी कुर्मदासू, मुंगी पैठणकडचा, जन्मापासून हातपाय नाही. मला असं वाटलं होतं की पांडुरंगाचं दर्शन घ्यावं, पण मी तिथपर्यंत जाऊ शकत नाही. माझी पांडुरंगाला एवढीच विनंती सांगा, नाही कर चरण न घडे दर्शन, मनाहे शरण तुझे पाये, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार.
एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार. महाराज देवाला नमस्कार सांगा, बस मी तिथपर्यंत जाऊ शकत नाही. म्हणती कुर्मदासे आरती करोया, तुम्हा भेटावया बोलाविले. तिघही आले महाराज, एक ज्ञानेश्वर महाराज, पांडुरंग परमात्मा, नामदेव महाराज. जसं वारकरी पंढरपूरच्या महाद्वारापर्यंत पोहोचले, देवाला सांगितलं, देवा या ठिकाणी पैठण क्षेत्रामधला एक या ठिकाणी कुर्मदास नावाचा संत तुमची वाट पाहत आहे. हे ऐकल्याबरोबर भगवंतांनी स्वतः जागा सोडली आणि देव त्या ठिकाणी आले महाराज. आल्याबरोबर कुर्मदासाला उचललं, आपल्या मांडीवरती घेतलं, पितांबरानं सगळं धुळीनं काढून स्वच्छ केलं. कुर्मदास किलकिल्या डोळ्यानं बघू लागले, देवा मरते समयी एकदा का होईना तुमचं दर्शन झालं ना, आता देह गेला तरी चालेल, राहिला तरी चालेल. तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक, तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक, तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक, तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक. जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलाची एक देखिलिया. प्राण सोडला कुर्मदासानी, तिथं समाधी घातली आणि देव पुढं निघाले. देव जसं पुढं निघाले तसं भगवंताच्या लक्षात आलं, माझा लाडका भक्त सावता महाराज इथं जवळच राहतोय. अरणभेंडी नावाचं गाव सावता महाराजांचं. आणि सावता महाराज डोळे मिटून चिंतन करत होते. पहिलं विठ्ठल, विहीर विठ्ठल, मोठ विठ्ठल गे, कांदा मुळा भाजी, अवघी विठाबाई माझी. व्यापक, अग्नीपेक्षा वायू व्यापक, वायूपेक्षा आकाश व्यापक, आकाशापेक्षाही माया व्यापक, मायेपेक्षाही ब्रह्मश्रेष्ठ. आणि हे ब्रह्म जिच्या हृदयात साठवलं ना ती माता सुद्धा तितकीच श्रेष्ठ. धन्यवाद. सारखे परमार्थातलं सुख हे अगणित आहे, त्याची किंमतच करता येत नाही. कितीही दुःख आलं ना परमार्थामध्ये तर ते दुःख आम्हाला वाटत नाही. म्हणून वाढावया सुख, सर्वप्रथम सुख मिळालं पाहिजे, पण सुख पाहता जवा पाडे आणि दुःख पर्वता एवढे. दुःख मात्र भरपूर आहे. परमार्थ करायला लागला अनेक लोकांचं सहन करावं लागतं, कारण जगाच्या पाठीवर जेवढं संतांनी सहन केलं ना दादा, तेवढं कोणी सहन केलं नाही. किती सहन केलं हो माझ्या ज्ञानोबारायांनी.
तुका म्हणे तेची संत
संतांनी जगाचे आघात सहन केले, पण संतपणा कधी सोडलेला नाही. अनेकांना चांगले विचार देण्याचं कार्य फक्त संतांकडे होतं. म्हणून जीवनामध्ये जी सहन करतात ना दादा, जी सहन करतात, सहन करतात, सहन करतात, तीच माणसं जीवनामध्ये संत बनत असतात. म्हणून सहन करणं शिका, सहन करणं शिका, सहन करणं शिका. आज जी माणसं तुम्हाला बोलतात ना, एक दिवस तीच माणसं तुमच्या चरणावर लागल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता जीवनात सहनच केलं. किती सहन केलं हो. संन्याशाची पोरं म्हणून गावात कोणी बसू दिलं नाही, कोणी झोळीमध्ये पीठ वाढलं नाही, गावाच्या बाहेर झोपडी करून पती पत्नी दोघांनी संसार केला आणि त्याच्यामध्ये चार संतान प्राप्त झाली आणि ती संतान महाराष्ट्राच्या भूमीमध्ये संत म्हणून अवतार कार्य करते. बघा, आज ज्ञानोबा तुकोबारायांच्या नामाच्या जयघोषाने या ठिकाणी सर्व पंढरीच नव्हे तर संपूर्ण विश्व सुद्धा या ठिकाणी दुमदुमून गेलेलं आहे. परदेशातून ही लोक वारी पाहण्यासाठी येतात. ही माझ्या महाराष्ट्र भूमीची ताकद. विठ्ठल. वारीमध्ये सुद्धा 100 100 वर्ष पायी वारी करतात. बघा, आता मी वारीला गेले होते, पाहिलं 105 वर्षाची आमची आजीबाई त्या ठिकाणी खुर्चीवरती बसून स्वतःचा मुलगा तिला पुढे ढकलत ढकलत या ठिकाणी पंढरपूरच्या महाद्वारापर्यंत आणतोय. इतकी भक्ती आहे की कुळाचारी नाम विठोबाचे. भक्ती कुणाली नाही पाहिजे तर भक्तीचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. हे माध्यम तर संतांचं आहे. विठ्ठल विठ्ठल. महाराज जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाहे तव तू आपुले स्वहित पाहे आणि तीर्थयात्रे जाय चुको नको. जीवनामध्ये एकदा तरी आळंदी पंढरपूरची वारी व्हावी तरच जीवन धन्य होईल. महाराज सांगतात की वाढावया सुख आणि भक्ती भाव धर्म. भक्ती कशाने वाढते हो? भक्ती उग वाढवायची म्हटलं तर वाढते का? तर अंतकरणातून भक्तीचं या ठिकाणी प्रज्वलन झालं पाहिजे. अंतकरणात भक्ती नाही तर कीर्तनामध्ये येऊन बसेल का? नाही महाराज. कार्यदास होसी संसाराचा खर आणि दुःखाचे डोंगर भोगावया. आयुष्यभर दुःखाचा डोंगरच या ठिकाणी पाठीवर घेऊन चालतो, पण देवाची भक्ती करत नाही. म्हणजे आलेला जन्म फुकटही गेला आणि वायाही गेला, पण त्याला जन्माची सार्थकता करून घेता आली नाही. म्हणून भक्ती कळाली पाहिजे. भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा आणि अभिमान नित्य नवा. तया माझी महाराज सांगतात प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेमाविन नाही समाधान. भक्ती प्राप्त झाली ना त्याच्याबरोबर प्रेमही आम्हाला प्राप्त होतं आणि त्याच्याबरोबर भावही आम्हाला मिळत असतो. कारण भावेन देवम कलया नरेंद्रम धनेन कांता कृपटेन शत्रू सत्येन मित्रम कृपया पुत्रम धनमान मनुष्यंती. शास्त्रकार सांगतात भावेविन देव न कळे निसंदेह आणि गुरुवीन अनुभव कैसा कळे. त्या गुरुशिवाय आम्हाला भक्तीचा अनुभव येणार नाही. आणि अशी संत जीवनामध्ये आल्याच्या नंतर सहन करतात माझे विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता. अहो किती सहन केलं, एवढंच नाही तर एवढं सहन करून सहन करून स्वतः या ठिकाणी एक दिवस विठ्ठल पंतांना रुक्मिणी माता प्रश्न करते, आहो तुम्ही पैठणला जा आणि शुद्धीपत्र घेऊन या. विठ्ठल पंत म्हणतात, अगं मिळेल का? मला वाटत नाही मिळणार नाही. पण पत्नीचा हट्ट विठ्ठल पंत निघाले महाराज आणि जसं निघाले तसं पैठणच्या पंडिताकडे येऊन पोहोचले. त्या ठिकाणी विनम्र अभिवादन केलं. महाराजजी म्हटले येण्याचं कारण काय? सांगितलं शुद्धीपत्र मिळेल का? मिळेल, पण याच्यावर प्रत्युत्तर देहांत प्रायश्चित. हातात कागद घेतला आणि जसंच्या तसं विठ्ठल पंत बाहेर पडले. सिद्धबेटातल्या झोपडीकडे निघाले. चिमुकली चिमुकली मुलं वाट पाहत बसली होती. ही या ठिकाणी वाट पाहत बसलेली भावंड जसं आपल्या बापाला पाहतात तसं त्या ठिकाणी बाबा आले, बाबा आले, बाबा आले धावत गेले. वडिलांनी हातातला कागद पाठीमागे लपवून धरला आणि रुक्मिणीच्या जवळ जाऊन ढसा ढसा रडायला लागले. रुक्मिणी, अगं आज असं समज की आपल्या जीवनातला दसरा आणि दिवाळी शेवटचा सण, पुरणपोळ्यांचा स्वयंपाक बनव. सर्व भावंडांनी एकत्रित बसून पुरणपोळ्यांचा स्वयंपाक खाल्ला आणि दुसऱ्या दिवशी विठ्ठलपंत रुक्मिणी माता देहांत प्रायश्चित घेणार. हातात कागद घेतला आणि पेनने त्याच्यावरती चार वाक्य लिहिले. बाळ निवृत्ती, घरामध्ये सर्वात मोठा तू आहेस, आम्ही गेल्याच्या नंतर या लेकरांना माय बापाची आठवण न होऊ देणं ही तुझी जबाबदारी आहे. निघालो आम्ही. जसं मायबाप घराच्या बाहेर निघून गेले, पहाटेच्या 4 वाजता निवृत्ती दादांना जाग आली. पाहतात अंथरुणावर मायबाप नाही, सगळीकडे शोधलं दिसत नाहीत. तोच कागद पाहिला, त्या कागदावरचं एक एक वाक्य वाचायला लागले निवृत्ती दादा, ढसा ढसा रडायला लागले आणि यांचं रडणं ऐकून सर्वांना जाग आली. ज्ञानोबाराय, सोपान काका महाराज 6 वाजता उठणारी माझी मुक्ताबाई आईच्या कुशीमध्ये जाऊन रडणारी, आज तिला त्या आईची कुशी दिसणार नाही. आणि जसं मुक्ताबाई उठते महाराज, सर्वजण रडायला लागले, पण या मुक्तीचा सांभाळ करत असताना हिला कशी समजूत घालायची कळेना असं झालं. मुक्ता, अगं या विश्वामध्ये आपले मायबाप आता पुन्हा जगाच्या पाठीवर कधी दिसणार नाहीत. मुक्ताबाई टाहू फोडून रडायला लागली महाराज. सूर्यास्तापर्यंत दिवस गेला आणि दुसऱ्या दिवशी माझी मुक्ताबाई आपल्या भावाकडे बघते, दादा भूक लागली रे आणि पोटामध्ये आता कावळे ओरडायला लागले, काहीतरी खायला असेल तर द्या. घरामध्ये पाहिलं महाराज कुठलंही अन्न शिल्लक नाही. ज्ञानोबारायांनी झोळी अडकवली, निवृत्ती दादांना बरोबर घेतलं आणि सिद्ध बेटातल्या झोपडीमधून बाहेर आले. अलंकापुरीमध्ये प्रवेश केला. हाक मारली मधुकरी, जसं हाक मारला तसं आतून आवाज आला, चालते व्हा इथनं. आणि स्वतःची घरं बाटवता ती बाटवता आणि आमच्या घराच्या समोर येऊन मधुकरी मागता, मिळणार नाही मधुकरी. महाराज किती सहन करावं. कोणीतरी ब्राह्मण देवता बाहेर येऊन ज्ञानोबारायांच्या झोळीमधलं पीठ त्या ठिकाणी जमिनीवर टाकावं आणि सपाट करावं पायाने. पण ज्ञानोबाराय तिथं एकही शब्द बोलले नाही. जशीच्या तशी झोळी घेऊन या ठिकाणी सिद्ध बेटातल्या झोपडीत आले. मुक्ताबाईने विचारलं, दादा काही मिळालं? चिंता करू नकोस मुक्ता, मी खाली वाकतो, माझी पाठ तापवतो, आता तू मांडे भाजायला सुरुवात कर. जगाच्या पाठीवरचा पहिला चमत्कार माझ्या ज्ञानोबारायांनी तिथं केला. विठ्ठल विठ्ठल. संत चमत्कार करतात तर स्वतः करिता नाही महाराज. बघा, चालविली जडभिंती, हरली चांगली यांची भ्रांती, वेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला, असा संतांचा महिमा लोहे हा सामान्य महिमा.
नोहे हा सामान्य महिमा संतांचा नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी, एवढं संतांचा अवतार कार्य आहे महाराज. एवढंच नव्हे तर ज्ञानोबारायांनी चमत्कार केला आणि माझी मुक्ताबाई तिथं प्रसन्न झाली. सर्वांनी प्रेमाने मांडे खाल्ले आणि दुसऱ्या दिवशी ज्ञानोबाराय झोपडीचा दरवाजा बंद करतात आणि जसं आतमध्ये बसले तसं मुक्ताबाई त्या ठिकाणी ज्ञानदादाला उपदेश करते, दादा संत बनलास ना, जगाच्या पाठीवर तुला सहन तर करावंच लागेल. संत तोची जाना जगी दया क्षमा ज्यांचे अंगी, लोभ अहंकार नये मना जगी विरक्त तोची जाना. दादा तू सर्वसामान्य नाहीस तर तू योगी आहेस. योगी पावन.